मंत्री बोलतात.
आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल, म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर चार महिन्यांनी आपण दोन हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये.
आज तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि अतिशय मोठी बातमी घेऊन आलो आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची आणि पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची अक्षरशः आतुरतेने वाट बघत होता. तर आता तुमची वाट पाहणं अखेर संपलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पुढाकारातून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता, या दोन्ही हप्त्यांचे दोन हजार प्रत्येकी दोन हजार असे एकूण चार हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या म्हणजे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया आता सरकारने सुरू केलेली आहे. यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटणार आहे. आजपासून काही जिल्ह्यांमध्ये या दोन्ही हप्त्यांचे पैसे खात्यात जमा होऊ लागले आहेत, तर पुढील दोन दिवसात उरलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप पूर्णपणे शंभर टक्के होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे जमा होत आहेत, उद्या कोणत्या जिल्ह्यांना निधी पोहोचणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याचं संपूर्ण वेळापत्रकच आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाची बातमी सरकारकडून आलेली आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की तुमचा जिल्हा या योजनेच्या यादीत आहे का नाही. काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळाच्या अतिशय इम्पॉर्टंट महत्त्वाच्या बैठकीमध्ये एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आणि त्याची अधिकृत घोषणा देखील सरकारकडून करण्यात आली आहे. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची अधिकृत घोषणा ज्याबद्दलचा जी आर सुद्धा फडणवीस सरकारने काढला. सरकारने ठरवलं आहे, सरकारने सांगितलं, फडणवीस साहेबांनी एका सभेच्या दरम्यान सांगितलं, अतिशय महत्त्वाची माहिती तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना दिली. ती माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकारने ठरवलं म्हणजे फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे, जे शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला आहे, त्या शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी आता सरकार दीड लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ करणार आहे. अशा प्रकारची अतिशय इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना दिली, एका सभेच्या दरम्यान दिली. त्यानंतर त्यांनी स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगितलं की ज्यांनाही कर्जमाफीचा लाभ पाहिजे असेल तर तो लगेच भेटणार नाही, त्यासाठी काही महत्त्वाच्या अटी सरकारकडून लागू करण्यात आलेल्या आहेत. या कर्जमाफीसाठी सरकारने दोन अत्यंत महत्त्वाची कागदपत्र तयार करण्याचं आवाहन शेतकऱ्यांना केलेलं आहे. ज्यांच्याकडे ही दोन अतिशय महत्त्वाची कागदपत्र असतील त्यांच्याच खात्यात कर्जमाफीची शंभर टक्के रक्कम जमा होईल. पहा, लक्षात घ्या, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. मागच्या वेळेस सरकारने दोन लाखांपर्यंतचं कर्ज माफ केलं होतं, तेही काही मोजक्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं. पण आता सरकारने ठरवलं आहे की सरसकट सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं, ते सुद्धा दीड लाखापर्यंत. पण त्यासाठी सरकारने सांगितलं की ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे त्यांच्याजवळ दोन अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट कागदपत्र असणं गरजेचं आहे, तरच त्यांना कर्जमाफीचा लाभ भेटेल. आता कोणती ती दोन महत्त्वाची कागदपत्र आहेत याच्याबद्दलची डिटेल माहिती आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, नाहीतर कर्जमाफीचा लाभ तुमच्या हातून निसटायची शक्यता आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, सरकारने निर्णय घेतला की पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यायचा. आता उरले अठरा जिल्हे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं. आता उरलेले जे अठरा जिल्हे आहेत तर उरलेल्या अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही दिवसांपर्यंतची वाट पाहावी लागेल असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे जर तुमचा जिल्हा या पहिल्या टप्प्यामध्ये असेल, पहिल्या टप्प्यामध्ये याचा समावेश असेल, तर तुम्ही लगेचच दोन महत्त्वाची कागदपत्र तयार ठेवा, ज्यामुळे तुमचं नाव कर्जमाफीच्या यादीतून वंचित राहणार नाही. तुमचं नाव सुद्धा कर्जमाफीच्या यादीमध्ये येईल आणि तुम्ही पात्र व्हाल. आता सरकारकडून दीड लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी जाहीर करण्यात आली आणि या संदर्भात आपल्या महाराष्ट्र सरकारने काही महत्त्वाचे नियम आणि अटी लागू केल्या आहेत. त्या अटींचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नेमके कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र ठरणार, कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षांपर्यंतचं कर्ज माफ होणार, त्याच पद्धतीने कोणती दोन अत्यंत महत्त्वाची आवश्यक कागदपत्र लागणार याची सविस्तर आणि डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचा आणि तुमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. काल रात्री आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या बंगल्यावर मंत्रिमंडळाची अतिशय महत्त्वाची बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये आपले अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्यासोबत सगळे मंत्री उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा मांडला. त्यांनी उपस्थित असलेल्या सगळ्या मंत्र्यांना स्पष्टपणे सांगितले की आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे. त्यावेळेस आपले कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी त्यांचं कौतुक केलं आणि सांगितलं की आपल्या सरकारने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलंच पाहिजे, कारण शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला आहे. कर्जमाफी देण्यासाठी मग सरकारने तातडीने आदेश काढले, संबंधित विभागांना आदेश जारी केले आणि विभागाने नंतर जी आर म्हणजे शासन निर्णय प्रकाशित केला. पहा शेतकरी बांधवांनो, आता त्या शासन निर्णयामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलची डिटेल माहिती देण्यात आली आहे. पण त्या शासन निर्णयामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट सुद्धा जोडण्यात आली. ती गोष्ट कोणती, तर ते म्हणजे आपल्या सरकारने पाच नवीन अटी याच्यामध्ये जोडलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा भेटणार आहे आपण पुढे माहीत करून घेऊ. आता या कर्जमाफी संबंधी आपण काही या कर्जमाफीची पार्श्वभूमी माहीत करून घेऊ की सरकारने का ठरवलं की कर्जमाफी केली पाहिजे. आता पहा, गेल्या तीन वर्षांपासून शेतकरी बांधवांना कर्जमाफीच्या निर्णयाची प्रतीक्षा होती. सगळे शेतकरी कर्जमाफी होईल या अपेक्षेने सरकारकडे बघत होते. आज होईल उद्या होईल असं म्हणत सरकारकडून आश्वासनं दिली जात होती, पण प्रत्यक्ष कृती मात्र होत नव्हती. अखेर बच्चू कडू साहेबांनी नागपूरमध्ये जोरदार आंदोलन केलं आणि या आंदोलनाच्या दबावामुळे सरकारला अखेर हा निर्णय घ्यावा लागला. या आंदोलनामुळेच आज शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी पुढे आलेली आहे. काल रात्री झालेल्या बैठकीनंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी अधिकृतपणे कर्जमाफीची तारीख सुद्धा जाहीर केली. सरकार फक्त निर्णय घेऊन थांबलेलं नाही, तर सरकारने तारीख सुद्धा जाहीर केली आहे की या तारखेपासून शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची प्रक्रिया आता सुरू होईल. त्याबद्दलचा जी आर सुद्धा काढला. सुरुवातीला काही शेतकरी या निर्णयाबद्दल थोडे नाराज होते, पण नंतर मुख्यमंत्र्यांनी सगळे निकष, सगळ्या अटी आणि सगळे नियम स्पष्टपणे सांगितलं. जे शेतकरी यांचं पालन करतील त्यांची दीड लाखापर्यंतची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचा जीवात जीवाला सगळ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं. आता या बैठकीत सरकारने कर्जमाफीसाठी आवश्यक असलेली दोन अत्यंत महत्त्वाची कागदपत्र कोणती आहेत हे सुद्धा स्पष्ट केलं. पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आणि उरलेले अठरा जिल्हे आहे त्या उरलेल्या अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही काळापर्यंत थांबावं लागेल असं स्पष्ट सरकारकडून सांगण्यात आलं आहे. परंतु हे जे छत्तीस जिल्हे आहेत या छत्तीस जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, म्हणजे असे शेतकरी ज्यांनी दीड लाखापर्यंतचं कर्ज घेतलेलं आहे त्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. सरकारकडून सांगण्यात आलं आहे की ज्यांच्याकडे ही आवश्यक कागदपत्र आहेत आणि जे शेतकरी सरकारने ठरवलेले नियम, निकष आणि पात्रतेच्या अटींमध्ये बसतात त्यांना कर्जमाफीचा आनंद शंभर टक्के भेटणार आहे, त्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या पहिल्या टप्प्यातील यादीत असेल तर तुमची कागदपत्र रेडी करून ठेवा, तयार करून ठेवा आणि त्याआधी ती कागदपत्र तपासून सुद्धा घ्या, ती चेक करा, त्याच्यात काहीही घोळ असायला नको, नाहीतर तुमचा कर्जमाफीचा फायदा तुमच्या हातून निसटून जाईल. कारण यावेळेस सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, पात्र शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी ही निश्चित दिली जाणार आहे. परंतु जर कागदपत्रांमध्ये काही घोळ असेल तर कर्जमाफी मिळायला उशीर लागू शकतो. मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलं शेतकऱ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं, त्याच विश्वासामुळे आमचं सरकार सत्तेत आलं, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना कधीही विसरणार नाही. त्यांनी आश्वासन दिलं की राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के केली जाणार आहे. आता आपल्या राज्य सरकारकडे पुरेसा निधी नाही, त्यातून आपल्या मंत्रिमंडळाने आणि उपस्थित असलेल्या दत्ताभाऊ भरणे यांनी अतिशय चांगला मार्ग काढला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की सरकारकडे निधी नाही, तर आपण हा निधी केंद्राकडून मागवायचा. त्यामुळे आपल्या राज्य सरकारने केंद्राकडे तब्बल एक लाख वीस हजार कोटी रुपयांचा निधी मागवला आहे. त्यापैकी एकोणतीस हजार कोटी रुपये केवळ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वापरले जाणार आहेत. सरकारने जाहीर केलेल्या पहिल्या अठरा जिल्ह्यांच्या यादीत ज्यांचा समावेश आहे त्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच होणार आहे. पण या योजनेत एक महत्त्वाची अट सरकारने सांगितली आहे, सरसकट कर्जमाफी होणार नाही, सगळ्यांचंच कर्ज माफ होणार नाही. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा अर्ज कसून तपासला जाईल, त्याच्यानंतरच निर्णय घेण्यात येईल. परंतु जे गरजू शेतकरी आहेत, ज्यांच्याजवळ कमी जमीन आहे, लहान शेतकरी आहे आणि असं असताना सुद्धा जर त्यांनी कर्ज घेतलेलं असेल तर त्यांनाच फक्त कर्जमाफीचा लाभ मिळेल. सरकारने पाहिलं आहे की मोठे जमीनदार आणि श्रीमंत लोक केवळ आयकर वाचवण्यासाठी शेतीच्या नावावर कर्ज घेतात. त्यामुळे यावेळी अशा लोकांना वगळून फक्त खरी शेती असणाऱ्यांना, मेहनती शेतकऱ्यांचीच कर्जमाफी लागू होणार आहे. अशा प्रकारे या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने गरजू शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. यावेळी सरकारने अतिशय कडक आणि अतिशय काटेकोर भूमिका घेतली. जे शेतकरी फक्त नावापुरती शेती करतात किंवा शेतीचा उपयोग इतर कारणांसाठी करतात त्यांची कर्जमाफी अजिबात होणार नाही असं सरकारने ठामपणे सांगितलं. कारण काही शेतकरी पीक कर्जाच्या नावाखाली कर्ज घेतात, पण प्रत्यक्षात ते गाडी खरेदीसाठी, घर बांधण्यासाठी, लग्न खर्चासाठी किंवा जमीन घेण्यासाठी सुद्धा त्या पैशांचा उपयोग करतात. अशा शेतकऱ्यांना यावेळी सरकारकडून कोणत्याही प्रकारची माफी दिली जाणार नाही. कर्जाचा वापर नेमका कशासाठी झाला आहे याची तपासणी बँक आणि प्रशासन म्हणजे आपला महसूल विभाग हे दोन्ही मिळून कसून तपासणी करतील. यामुळे यावेळेस कर्जमाफी फक्त प्रामाणिक खरी शेती करणाऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांचीच होणार आहे. सरकारने यासाठी एक चाळणी तयार केली आहे, लक्षात घ्या. सरकारने यावेळेस एक चाळणी तयार केलेली आहे आणि दोन कागदपत्रांची अट स्पष्टपणे सगळ्यांसमोर ठेवलेली आहे. त्यामुळे कर्जमाफी संबंधित जितकेही घोटाळे होतात ते सगळेच्या सगळे बंद होतील. आता सरकारने पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी सुद्धा जाहीर केली. आता ती यादी तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तुमचा जिल्हा जर या कर्जमाफीच्या यादीमध्ये असेल तर तसं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, त्यामुळे इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचा शंभर टक्के फायदा होईल. आता या यादीमध्ये पहिला जिल्हा जो आहे तो आहे नंदुरबार जिल्हा. पहा, लक्षात घ्या, आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा नंदुरबार जिल्हा. आता नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी सुरू होणार आहे. त्यानंतर आपला विदर्भातला जिल्हा तो आहे अमरावती जिल्हा. या दोन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफीचा थेट लाभ भेटणार आहे. यानंतर सरकारने महत्त्वाची सूचना दिली. दोन आवश्यक आणि अतिशय महत्त्वाची कागदपत्र तयार करण्याचं आवाहन सरकारने केलेलं आहे.
कारण या कर्जमाफीसाठी ती अत्यंत महत्त्वाची आहे. पण लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, आधी आपण दोन जिल्हे पाहिले, नंदुरबार आणि अमरावती जिल्हा. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा जो आहे तो आहे यवतमाळ जिल्हा, विदर्भ विभागातला यवतमाळ जिल्हा. त्याच्यानंतर आहे अहमदनगर जिल्हा, उत्साहाचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेला अहमदनगर जिल्हा, कोकण किनारपट्टीचा सिंधुदुर्ग जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, विदर्भातला बुलढाणा जिल्हा आणि पुणे विभागातील सांगली, सातारा आणि बीड हे जिल्हे या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या सीमेवर असणारा चंद्रपूर गोंदिया जिल्हा आणि इकडे खानदेशातला धुळे जिल्हा आणि मराठवाड्यातील उस्मानाबाद आणि परभणी जिल्ह्यांचा समावेश पहिल्या टप्प्यातील कर्जमाफीसाठी करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, अतिशय इम्पॉर्टंट माहिती. आता या सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची कर्जमाफी सगळ्यात आधी होणार आहे. कर्जमाफी सुरुवातीला अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची होईल. त्याच्यानंतर उरलेले जे अठरा जिल्हे आहेत पुढच्या काही दिवसांमध्ये तेथील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात येईल. परंतु लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर दोन अत्यंत महत्त्वाची कागदपत्र तुमच्यासाठी गरजेची आहेत. त्याच्यातलं पहिलं कागदपत्र म्हणजे तुमच्याजवळ सात बारा उतारा असला पाहिजे. पण नुसता सात बारा उतारा असून चालणार नाही, तर तो अपडेट केलेला असला पाहिजे, ज्यावर तुमच्या शेतीची आणि कर्जाची नोंद असलीच पाहिजे. जर सात बाऱ्यावर कर्जाची नोंद नसेल तर तुम्ही कर्जमाफीचा लाभ मिळवू शकणार नाही, तुम्हाला काहीही भेटणार नाही सरकारकडनं. त्याच्यानंतर दुसरं अतिशय महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचं बँक पासबुक हे अपडेट असणं गरजेचं आहे, कारण त्याच खात्यावर कर्जमाफीची रक्कम सरकारकडून सरकवण्यात येईल. तुमचं बँक पासबुक अपडेट असेल तर तुम्हाला शंभर टक्के कर्जमाफीचा लाभ भेटेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुमचा जिल्हा या यादीत असेल तर ही दोन्ही कागदपत्र तातडीने तयार करून ठेवा, ज्यामुळे कर्जमाफीची प्रक्रिया सुरू होताच तुमच्या नावावर कर्जमाफीची रक्कम तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तर मित्रांनो, कर्जमाफी संबंधीची अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या इतर शेतकरी बांधवांनी जर कर्ज काढलेलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट, त्यामुळे तुम्हाला अतिशय महत्त्वाचे अपडेट्स नेहमी भेटत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.